सुंदर अशी लेणी बघत आपण या इकडे. समोर बघू शकता किती कोरीव काम आहे इकडं. आणि इकडे फक्त खांब बघू शकता. इथे रूम बनवला आहे ध्यानासाठी. त्या काळात भारत आपला प्रगत देश होता, आपण बघू शकता. इकडे खूप सुंदर अशी लेणी आहे. प्रत्येकाने फेरी मारा इकडे. धन्यवाद. कोंढाणे लेणी बघायला आल्यात आपण. खूप मस्त की लेणी आहे. समोर बघू शकता आपण किती काम केलेलं आहे ते, कोरीव काम केलेलं आहे सर्व. पुरातन अशी लेणी आहे. समोर पण बघू शकता आपण.